नमस्कार, Filmy Shankar चॅनल तुमचे स्वागत करत आहे. आज सादर करत आहे मराठी tamasha प्रधान चित्रपटातील nachya म्हणजेच अभिनेता Ganpat Patil यांची फिल्मी biography जाणून घेऊया. मराठी चित्रपटाचा सुवर्णकाळ म्हणजे तमाशापट आणि tamasha म्हटलं की बाई आणि बाई समोर नाचणारा nachya आलाच की राव. पण nachya हे दोन शब्द जरी आले तरी एकच चेहरा डोळ्यासमोर येतो, तो म्हणजे अभिनेता Ganpat Patil. सडपातळ बांधा, शेवग्याच्या शेंगासारखा शरीराचा पातळ बांधा, चेहऱ्यावर तेज आणि डोळ्यात दिलखेच अशी नशा. या चेहऱ्याने महाराष्ट्राला अक्षरशः वेड लावलं होतं. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक भूमिका केल्या, पण लक्षात राहिला तो फक्त nachya. पण या नाच्याच्या भूमिकेने त्यांच्या आयुष्याचा प्रवास अधिकच संघर्षमय केला होता. गणपत नायकू पाटील असे त्यांचे पूर्ण नाव. वीस ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी कोल्हापूर येथील एका गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. लहानपणीच वडिलांचे निधन झाल्यामुळे घराची जबाबदारी त्यांच्या आईवर पडली. सर्वांची जबाबदारी आईवर पडल्यामुळे Ganpat Patil यांनाही नाईलाजाने कुटुंबासाठी मोलमजुरी करावी लागली होती. भाजीपाला विकण्यापासून ते सर्व प्रकारचे कामे त्यांनी केली. त्या दरम्यान कोल्हापूरमुळे जे मेळावे व जत्रा भरत असत त्यात त्यांनी काम करायला सुरुवात केली. तसे रामायणमध्ये सीतेची भूमिकाही ते करत. त्या अशा कामामुळे त्यांना कॉलेज कुमारी या नाटकात काम करण्याची संधी मिळाली. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांना राजा पंडित यांच्या बाल ध्रुव या चित्रपटात काम केले, परंतु त्यावेळी त्यांना घोळक्यात सीनमध्ये काम करावे लागले होते. या क्षेत्रात पैसे मिळत नसल्याने त्यांच्या लक्षात आले, तेव्हा त्यांनी उदरनिर्वाहासाठी इतर पडेल ती कामे करायला सुरुवात केली. पण त्यांनी अभिनय सोडला नाही. पुढे Ganpat Patil यांचे अभिनेते राजा गोसावी यांच्याबरोबर ओळख झाले आणि त्यांच्या ओळखीने त्यांनी मास्टर विनायक यांच्या संस्थेमार्फत चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. तेथे त्यांनी सुरुवातीच्या काळात सुतारकाम, रंगभूषा अशी वेगवेगळी कामे केली. अशी सर्व प्रकारची कामे करत असताना त्यांची अनेकांशी ओळख झाली. त्यामुळे त्यांना राजा परांजपे यांचा बलिदान आणि राम गबाळे यांचा वंदे मातरम या चित्रपटातून कामे करता आली. त्यांचे काम बघून भालजी पेंढारकर यांनी त्यांच्या मीठ भाकर या चित्रपटात खलनायकाची भूमिका त्यांना दिली होती. त्यानंतर त्यांनी खूप चित्रपट कामे केली आणि त्यांचे नाव मोठ्या अदबीने घेऊ जाऊ लागले. चित्रपटाची कमाई अपुरी पडत असल्यामुळे त्यांनी मेकअपची कामे करायला सुरुवात केली आणि नाटकातही काम करू लागले. जयप्रकाश दानवे यांच्या एक ऐका हो ऐका या अस्सल ग्रामीण स्वरूपाच्या tamasha प्रधान नाटकात त्यांनी तृतीयपंथी सोंगण्याची भूमिका करायला मिळाली.
आणि ती भूमिका त्यांनी इतकी जबरदस्त केली की ते नाटक लोकप्रिय झाले. त्यामुळे आय बारगीर यांनी त्यांच्या जाळीमध्ये पिकली करवंद या नाटकात घेतले. Ganpat Patil यांची नाच्याची भूमिका पाहून कृष्णा पाटील यांनी वाघ्या मुरारी या चित्रपटात त्यांना तृतीयपंथी पुरुषाची भूमिका दिली. त्यासाठी त्यांना एकोणीसशे चोपन्नचा चरित्र अभिनेत्याचा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. या चित्रपटानंतर गणपत पाटलाच्या अभिनय कौशल्यामुळे नाच्याची भूमिका आणि Ganpat Patil हे समीकरण मराठी तमाशापटात दृढावत गेले आणि त्यांना अनेक चित्रपटांमध्ये नाच्याच्या भूमिका मिळाल्या. त्यांनी एक गाव बारा भानगडी, मल्हारी मार्तंड, देवा तुझी सोन्याची जेजुरी, पावनखिंड, नायकिरीचा किल्ला, आकाश गंगा, शिकलेली बायको, गावाची इज्जत, केला इशारा जाता जाता, थोरातांची कमळा, सवाल माझा ऐका, धन्य ते संताजी धनाजी, गणाने घुंगरू हलवलं, सोंगाड्या, दोन बायका फजेती ऐका, नेताजी पालकर, मंत्र्याची सून, पिंजरा अशा अनेक चित्रपट भूमिका केल्या. त्याचप्रमाणे त्यांनी कॉलेज कुमारी, स्टेट काँग्रेस, बेबंदशाही, आग्र्याहून सुटका, झुंजारराव मान पणापण, सोळावरील धोक्याचं, राया मी डाव जिंकला, लावणी भुलली अभंगाला, आता लग्नाला चला, आल्या नाचत नाचत मेनका रंभा अशा अनेक नाटकातून भूमिका केल्या. लावण्यवती हा त्यांचा शेवटचा चित्रपट म्हणावा लागेल. परंतु दोन हजार सहा साली माननीय मुख्यमंत्री गणप्या गावडे या चित्रपटात त्यांनी अत्यंत वेगळी पण छोटी भूमिका केली. अनेक नाटकांच्या त्यांच्या भूमिका देखील गाजल्या होत्या. Ganpat Patil यांनी सुरुवातीला खूप प्रकारच्या भूमिका केल्या, अगदी खलनायकापासून, परंतु लोकांच्या लक्षात राहिला त्या त्यांच्या नाच्याच्या भूमिका. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला बराच मनस्ताप भोगावा लागला. एकीकडे बघावं तर नाचेच्या भूमिकेने त्यांना इतकी प्रसिद्धी दिली की ते एक पुरुष आहेत आणि त्यांना मुलेही आहेत, कुटुंब आहे हे त्यांना सांगावे लागत असे. अशा वेगळ्या अभिनेत्याचे तेवीस मार्च दोन हजार आठ रोजी वयाच्या अठ्ठ्याऐंशी वर्षी कोल्हापूर येथे निधन झाले. आजचा व्हिडिओ आवडला असेल किंवा अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.